नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय. कापसाचा भाव काही दिवसांपासून थोड्या प्रमाणात वाढलाय, तर भाव अजून वाढणार का की अचानक खाली येणार? आजचा कापूस बाजार असा बदललाय की व्यापारी आणि शेतकरी दोघेही गोंधळून गेलेत आणि शेतकऱ्यांचं मन दुविधेत अडकलंय. अकोट, अकोला, अमरावती, यवतमाळ या चारही बाजारांमध्ये कापूस अक्षरशः उड्डाण करताना दिसतोय. भाव थेट 8,800 ते 9,000 रुपयांवर पोहोचले. पण हा ट्रेंड का, पुढे काय? आजच्या या व्हिडिओच्या सविस्तर विश्लेषणात आपण पाहणार आहोत. विदर्भातील बहुतेक बाजारात कापूस भावाचा जोरदार उसळी दिसतीये. किमान दर 8,200 ते 8,400 रुपये तर जास्तीत जास्त दर 9,000 रुपयांपर्यंत मिळतोय. बाजारात आवक कमी झाल्यामुळे व्यापारी भाव वाढवत आहे. शेतकऱ्यांनी कापूस थांबवला असल्याने पुरवठा घटला आहे. आज अकोटमध्ये आवक कमी पण गुणवत्ता चांगली आहे. व्यापारी खरेदी जोमात सुरू आहे आणि त्यासोबत ए श्रेणी मालाला 9,000 असा रेंज आहे. स्वच्छ, कोरडा, ओलावा कमी असलेला कापूस आणखी जास्त रेट पकडतोय. आता भाव वाढीमागची नेमकी कारण काय तर तेही सांगते. कापूस आयातीवर 11% शुल्क. सरकारने विदेशी कापसावर शुल्क सुरू ठेवले. स्वस्त आयात बंद, देशी कापसाची मागणी झपाट्याने वाढली आहे. शेतकऱ्यांकडील तांदूळणी कमी, यावर्षी खर्च वाढ, ओलावा, दर्जा नीट येण्यासाठी थांबणं यामुळे बाजारात पुरवठा कमी झालाय. पुरवठा कमी म्हणजे भाव वर जातात आणि मिल्सचे भविष्यातील बुकिंग प्रचंड वाढले गेले. गेल्या काही दिवसात टेक्सटाईल मिल्सने मोठे बुकिंग केले. त्यांना खात्री आहे की भाव हा 9,200 पेक्षा जास्त जाऊ शकेल. गुणवत्तेवर पूर्ण भर. बाजारात आता दर्जेदार कापूस चालतोय. घाणेरडा, ओलावा असलेला कापूस घेत नाहीये. पुढील 10 ते 15 दिवसाचा अंदाज काय तर सांगते. जर आवक अशीच कमी राहिली तर भाव 9,200 ते 9,400 पर्यंत जाऊ शकतात. मिलर्सकडे स्टॉक कमी असून ते उच्च दर देण्यास तयार आहेत. बाजारातील व्यवहार सकारात्मक आहे. भाव घसरण्याची शक्यता कधी असते तर सांगते. जर सरकारने आयात शुल्क कमी केले, विदेशी कापूस येईल, भाव घटतील आणि ग्रामीण भागातून अचानक मोठी आवक झाली तर बाजार संतुलित होईल. भारतीय कापूस बाजार पुढील पंधरवड्यात तेजीत राहण्याची शक्यता आहे. अकोट हा विदर्भातील सगळ्यात सक्रिय कापूस बाजार आहे. तिथे असलेले ट्रेंड काय तर सांगते. सध्या उच्च कापसाला 9,000 रुपयांपर्यंत भाव मिळतोय. व्यापारी आणि मिलर्स दोघेही स्पर्धेत आहे. शेतकऱ्यांनी माल धरून ठेवल्याने व्यापारी भाव वाढवत आहे. पुढील काही दिवस अकोटचा भाव विदर्भात मार्गदर्शक राहील, त्यामुळे घाई करू नका. पुढील 10 ते 15 दिवसात आणखी भाव वाढू शकतात. गुणवत्तेला प्राधान्य द्या. स्वच्छ माल 300 ते 500 जास्त दर मिळू शकतो आणि दररोज बाजारभाव तपासायला विसरू नका. यवतमाळ, अकोला, अमरावती या बाजार समितीचे भाव बघूनच निर्णय घ्या, त्यावेळेस तुम्हाला नक्की जास्त दर मिळेल. देशभरात कापूस बाजार तेजीमध्ये आहे. विदर्भात आणि विशेषतः अकोट बाजार समितीत जास्त मजबूत ट्रेंड आहे. आयात शुल्क, कमी आवक, वाढती मागणी या तीन गोष्टीमुळे भाव वर गेले आहेत. पुढील 2 आठवडे कापूस बाजार सुपर इम्पॉर्टंट, म्हणजे कापूस बाजार सध्या पेटलाय आणि योग्य निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना यंदा उत्तम भाव मिळणार हे मात्र निश्चित आहे. बाकी हा आहे अंदाज, म्हणजे तज्ञांनी दिलेला अंदाज. त्यामुळे तुम्ही मात्र वेळोवेळी अपडेट घेऊन आपला कापूस विक्री करण्यास हरकत नाही.
बाकी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रो ड्रीम मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही तुमचा कापूस विकला असेल तर तुमच्या कापसाला किती भाव मिळाला तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.